नमस्कार, मी सेजल, सेजल रेसिपीमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाणीपुरी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण इथे तिखट पाणी कसं बनवायचं ते बघून घेऊया. त्यासाठी आपण इथे एक वाटी कोथिंबीर, एक वाटी पुदिना, आल्याचा छोटा तुकडा, तीन हिरव्या मिरच्या आणि तीन लसणीच्या पाकळ्या घेतल्या आहेत. मसाल्यामध्ये आपण चाट मसाला, जिरा पावडर आणि सेंधव मीठ घेतलंय. आता आपण हे सगळं वाटून घेऊया. कोथिंबीर, पुदिना, मिरची, आलं आणि लसूण, आणि यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून घेऊया. हे बघा, असं वाटण इथे तयार होतं. आता ह्यामध्ये आपण अजून थोडंसं पाणी ॲड करून घेऊया आणि अजून एकदा मिक्सरला लावून घेऊया. बघा, आपलं वाटण आता इथे तयार झालेलं आहे. आता आपण एका टोपामध्ये काढून घेऊया. या पाण्यामध्ये आपण पाणी ॲड करूया. इथे मी दोन ग्लास पाणी घेतलेलं आहे. आता हे पाणी आपण ढवळून घेऊया. चाट मसाला, सेंधव मीठ आणि जिरा पावडर, आता हे सगळं आपण ढवळून घेऊया. आपलं तिखट पाणी इथे रेडी झालेलं आहे. तर सगळ्यात आधी आपण पॅनमध्ये पाणी ओतून घेऊया. मी इथे एक ग्लास पा पाणी ओतून घेतलंय. गॅस मोठा करूया आणि आता आपण ह्यामध्ये लगेच चिंच टाकून घेणार आहोत. इथे आपलं पाणी हळूहळू उकळतंय. आता यामध्ये आपण गूळ टाकून देऊया.
गॅसची फ्लेम आपल्याला आता मीडियम करून घ्यायची आहे आणि हे चांगलं उकळू द्या. आता दहा मिनिटाला उकळत ठेवायचं आहे. इथे आपण थोडं अजून पाणी ॲड करून घेऊया. अजून आठ दहा मिनिटासाठी आपण याला उकळून घेऊया. हे बघा, आता हे घट्ट झालेलं आहे. आता आपण हे गाळून घेऊया. आता आपण हे गाळून घेऊया. हे बघा, आता आपलं पाणी गाळून झालेलं आहे. तर यामध्ये आपण मसाले ॲड करूया. लाल तिखट, जिरा पावडर, चाट मसाला आणि सैंधव मीठ ढवळून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाल्याचं प्रमाण इथे कमी जास्त करू शकता. इथे आपलं गोड पाणी बनवून तयार आहे. आपण रगडा कसा बनवायचा ते बघणार आहोत. त्यासाठी आपण इथे सफेद वाटाणे पाच सहा तास भिजत ठेवून दिले होते. त्याच्यानंतर इथे सोललेले बटाटे घेतलेत, कोथिंबीर, हळद, मीठ आणि चाट मसाला. आता आपण कुकरमध्ये वाटाणे आणि बटाटे उकडून घेऊया. आणि यामध्ये दोन ग्लास पाणी ओतून घेऊया. आणि आता आपण याला चार शिट्ट्या करून घेऊया. आपल्या चार शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण कुकर उघडून बघूया. बटाटा शिजला का ते बघून घेऊया. आपला बटाटा शिजलेला आहे. आपला वाटाणा पण इथे शिजलाय का ते बघून घेऊया. हे बघा, आपला वाटाणा सुद्धा शिजलेला आहे. आता आपण ह्यातलं पाणी काढून घेऊया. बघा, यातलं पाणी मी आता काढलेलं आहे ह्यातून. आता आपण यामध्ये हळद, मीठ, चाट मसाला आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. आपण याला मॅश करून घेऊया. हे बघा, आता आपला रगडा इथे बनवून तयार आहे. इथे आपली पाणीपुरी खाण्यासाठी रेडी आहे. आपण तुम्हाला एक पाणीपुरी बनवून दाखवते. जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि हां, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.